और गाइस यहाँ पर कोई हिंदी होगा ना भाई हिंदी वाले कमेंट करना अगर आप हिंदी में देख रहे हो और आप आप चाहते हो कि ये संजोग भाई अपना हिंदी में बनाए वीडियो तो भाई कमेंट करना आप कहां कहां से देख रहे हो भाई कमेंट करो फटाफट
हो. भाई हा घाबरवतो बा माझ्या फॅमिली मेंबर मी एवढ्या प्रेमाने बोलतो हा हा, हा, आई माझा मित्र आलाय त्याला चिकन वगैरे लागतो खायला तो येतोयच आहे मी आलो जरा चांगला पाहुणचार कर
माँ नमस्कार
नमस्कार नमस्कार बेटा
अरे लेकिन आज जबरदस्त भूख लगी है मुझे चिकन लेग पीस चाहिए वो भी एकदम कायदे से गर्मा गर्म फटाफट लाओ
ए बाबा कसला लेग पीस पाहिजे तुला आम्ही सोमवारचा खात नाही लेग पीस
माँ मुझे बता नहीं मुझे लेग पीस चाहिए फटाफट भूख लगी है
कसला लेग पीस खातोस बैठा उधर
नमस्कार मित्रांनो मी strongsanjog कशा आहात तुम्ही मित्रांनो खूप दिवसानंतर मी ब्लॉग बनवतोय कारण की थोडा कामामध्ये बिझी होतो आणि आई आज आपला एक मित्र येणार आहे तुला माहित आहे का अं, माझा एक मित्र येणार आहे मुंबईवरून आणि अं, त्याला बघितलं ना मला माहित नाही तू बघितलं असशील का नाही पण पूर्ण महाराष्ट्र त्याला बघतो हा तर अं, मला लहाला वाटतं अरे भाई
काय रे नाही रे हा हा. अच्छा
अरे गाइस नमस्कार नमस्कार बस मस्त कड़क मैं जबरदस्त हूं आप कैसे हो बताओ क्या कहोगे गाइस आज यहाँ पर मम्मी यहाँ पर है संजोग यहाँ पर है भाई धमाकेदार जबरदस्त खूप काही तुम्हाला सुंदर पाहायला मिळणार आहे पण त्याआधी संजोग सांग ना प्लीज
काय बोलतो कसा आहे भाई हो, हो. पण भाई मी मला एक बोलायचं आहे, बघ मी काय तुझं नाव वगैरे घेणार नाही इकडे.
हा हा
बरोबर ना लोक तर असेच ओळखतात आपल्याला.
नक्कीच.
आपल्याला म्हणजे तुला ठीक आहे तर अं, तू अशा टायमाला आलाय की आमचा वार आहे म्हणून जे आम्हाला खायला लागेल पालेभाज्या तेच खायला लागेल आई चिकनला चिकन खायला लागतं जास्त चिकन लेग पीसच्या नावाने यांना ओळखतात मग आता आपण काय करायचं सांग
Yes yes.
अरे बाबा आपण बाहेर ना आणू अरे वारण त्यांच्यासाठी आपण बाहेर ना आणू असंच पाठवू का त्यांना आपण
पण आई आपला वार आहे ना आई यार.
यस यस कमेंट करून सांगा मैं अभी क्या खाने वाला हूं भाई
संजोग?
भाई आमचा वार आहे तर तुला चिकन बिकन इथे देणार नाही आम्ही फक्त व्हेज खाणार तर तुला पण व्हेजच खायला लागेल काय बोलतो
अरे ठीक आहे चला ओके ठीक आहे मम्मी बोलली ना ठीक आहे मॅनेज करूया आपण
अरे कधीतरी व्हेज खा यार तुम्ही लोक यार
बरं ठीक आहे चालेल आज आपण खाऊया भाई व्हेज खाऊया ना भाई जबरदस्त
आई काय बनवणार आहेस तू व्हेज
हा
व्हेज मध्ये काय?
मध्ये बघ व्हेज मध्ये काय बनवणार आहे
आता बनवा तो आज मला सांगितलंच पण नाही
ऍक्च्युली मी आईला सांगितलं नव्हतं की येणार आहे म्हणून इथे आलो आणि आईला सांगतोय मी आई आज आपला मित्र येणार आहे तेवढा आपला मित्र आपल्या समोर आलेला आहे
मग?
येस
काय बोलतो झिंगाडे
हा बरोबर आज व्हेज खावा लागणार भाऊ.
आहे ना भाई हा भाई नॉनव्हेज नॉनव्हेज करणार बरोबर ना तू काल आला असता ना संडेला तर तुझ्यासाठी एक्स्ट्रा काहीतरी आपण मागवलं असतं भाई
आज व्हेज खावा लागणार हा.
आज काळजावर दगड ठेवून आहे ना आपण एक व्हेज खाऊन टाकूया यार कमेंट करून सांगा आज कोणती भाजी केली मी खाल्ली पाहिजे तुम्हाला कोणती आवडते कमेंट करून सांगा.
हो, हो. पण अं, आई जे बनवेल ना तुझ्यासाठी भाई तर व्हेज तर असेलच बरोबर पण तुला त्याच्यामध्ये नॉनव्हेजची फिलिंग येईल हा भाई नॉनव्हेजची फिलिंग येईल शंभर टक्के हा.
येस येस हम्म. हा क्या बात आहे जबरदस्त
तुला नाराज नाही करणार तू आमच्याकडे आलायस
हा
नक्की नक्की नक्की
तर आम्ही नाराज नाही करणार तुला.
बरोबर आहे
नक्की नक्की
बरोबर आहे
तर अं, थोड्याशा मित्रांनो गप्पा गोष्टी आपल्याला मारायचे आहेत.
हा
तोपर्यंत भाऊला चहा पाणी तरी करू दे नाही तर इथेच गप्पा गोष्टी मारता मारता भाऊला परत जायचंय मुंबईला
हा मग
येस येस आणि हा पण ठीक आहे.
तोपर्यंत विश्रांती घेऊ. हा बोल ना.
आणि तुम्ही फक्त ना मित्रांनो एवढी कमेंट करा तुम्ही कुठून ही व्हिडिओ पाहताय.
हो.
आप कहाँ कहाँ से देख रहे हो भाई कमेंट करो फटाफट.
भाई हा घाबरवतोय बा माझ्या फॅमिली मेंबर मी एवढ्या प्रेमाने बोलतो हा हा ह्याची ऍक्च्युली स्टाईलच तशी आहे बोलायची काय बोलतो भाई?
येस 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 बरोबर. बरोबर
तर घाबरून जाऊ नका आपला भाऊ आहे. Chicken leg piece mini chicken chicken leg piece काय बोल- भाई
काही बोला तुम्ही यार तुम्ही कमेंट करून सांगा माझं नाव काय तुम्ही ओळखताय ना मला?
मी ह्याला मी ह्याला लेग पीस भाऊ बोलतो भाई.
बरं ठीक आहे.
लेग पीस भाऊ काय बोलतो कसं आहे?
संजोग आणि मम्मी या ठिकाणी आपल्याला खूप म्हणजे खूप प्रेम देतात आणि मी ना- माझं नाव काय आहे ना भाई तुम्ही कमेंट करून सांगा. चला पाहूया.
बघूया आता किती जण कमेंट करतायत काय
येस येस नक्कीच.
तोपर्यंत आपण गप्पा गोष्टी करू तोपर्यंत विश्रांती घेऊ. थोड्या वेळाने आपण गप्पा गोष्टी करणारच आहोत. कुठून आलाय कुठे नाही चिकन लेग पीस भाऊ याला ओळखतो का नाही किंवा हा ओळखतो का नाही या सगळ्या गोष्टी होणार आहेत खूप मज्जा येणार आहे. तोपर्यंत विश्रांती घ्या. हो हो एवढा काय टिपिकल बसलाय भाई आरामात बस रिलॅक्स हो तू.
अरे काय बोलू यार ब- खूप गरम होत होतं ना काय करणार यार गरम पण खूप होत आहे
अरे आय अरे घे आई घे थंडा घे थंड.
हे ले काय घे
अरे मित्रांनो पहा एवढा मोठा कलाकार व्यक्ती नको लापा पडू शकतो कधी लापा खायचं नाही.
नाही भाई पण इथे आपण फॅमिली आहे इथे आपण कलाकारी नाही आपली आपल्या फॅमिली आहे इथे हा.
हा पण पण सांगता येत नाही बाबा कलाकार काही करू शकतो.
हा ते- हा बाय
अरे नाही रे का नाही तुला मारणार कशाला घाबरतो?
नाही पण भीती वाटते.
आई तुझा भरोसा नाही का का
मी बघितलेलं आहे मला एक तर केस पण नाही त्यामध्ये फटका जोरात लागेल नाही तर ठीक आहे मॅनेज करूया चला या.
भाई मला एक सांग तू एक खाणार आहेस का पिणार आहेस?
Yes. नाही नाही मी पिणार आहे.
पिणार पण आहे आणि खाणार पण आहे.
आई बोलते पिणार पण आहे आणि खाणार पण आहे खाणार पण आहे बोलते खाणार
नाही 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 खाणार नाही फक्त पिणार आहे.
हा. ते तर माहित पडलं पहिले पियाले नंतर खाल्लं.
म्हणजे पिऊन खाणार आहे.
हा.
चला घ्या तुम्ही पण घ्या एन्जॉय करा घ्या घ्या.
अरे सचिन ह्याला दे प्रशांतला दे.
कडक.
कायदेशीर भाई कायदेशीर ए,
असंच बाबा येत राहा घरी अरे
अरे नको.
आईच्या गावात आई बाई एवढी इज्जत द्यायला बघते पण ह्यांना असं वाटतं ती मारते.
अरे नको. आजी अरे पण आई येऊ- येऊन जा म्हणते आता मध्ये मध्ये आला विला तर असं नको.
आतापर्यंत कानाजवळ हात गेला आईचा.
हा आता इत- आता एवढंच जवळ आल्यानंतर जाणवलं कसं तरी.
आई तू हसता हसता देशील हा त्याला तू जा तिकडे आत.
हे घाबरे
एक तर हातामध्ये प्लेट आहे टाकशील त्या डोक्यात खाली फुकट. एक तर मला तरी सपोर्ट आहे केसांचा की थोडं लागत नाही.
एक तर मला केस पण नाही त्यामध्ये जोरदार बसेल माहितीये काय लालम लाल.
ठीक आहे आपण आपण थंडा पिऊ नंतर बोलू आपण काय. अं, तर मित्रांनो सध्या तरी आम्ही थंडाच पियालोय फक्त. आता थोडासा नाश्त्यासाठी आई काहीतरी बनवते आणि आपला हा भाऊ ए भाऊ अरे काय झोपलास का काय तू?
अरे नाही बाबा झोपले कुठे?
अरे मग डुलक्या मारायला आलायस का काय?
तुम्ही बोललात ना जेवायला येतो म्हणून.
अरे हो मग त्याच्या अगोदर काय तू झोपून बिपून आरामात म्हणजे एकदम फुल रेस्ट घेऊन कायदेशीर खाणार आहे वाटता
अरे बाबा काय बोलू यार दमलो यार प्रवास करून आलो ना बाई.
मग आता आपला नाश्त्याचा टाइम आहे भाई सात वाजता तशी.
भाई नाश्ता टाइम असू दे नाही तर चाय पिण्या टाइम असू दे आपल्याला जेवायला लागतं तुम्हाला माहिती आहे ना भाई.
अरे यार, असं नको करू यार बरोबर आहे भाई पण आमच्याकडे पण जरा लक्ष दे यार भाई बस काय कसं काय येणार गेलं भाई तू इथे?
नुसता पोट भरून जेवायचं आपल्याला. अं, आज अं, खूप छान वाटतं ट्रे- ट्रेनचा प्रवास करायला मला खूप मजा येते आणि अं, संजोगला भेटायचं म्हटलं तर बापरे बाप आलो निघालो मग घरातून निघालो फटाफट
नाही भाई एवढे संजोगला भेटायचं म्हणजे काय एवढे आम्ही तुमच्या एवढे मोठी माणसं नाही आहोत हे लक्षात ठेवा.
भाई मी मित्रांनो आता तुम्ही ऐकलात हे काय म्हणाला संजोग तुम्हीच कमेंट करून सांगा संजोग मोठा आहे की नाही भाई कमेंट करून सांगा मला नाही माहिती कमेंट करून सांगा मी खोटं बोलत नाही जे काय
काय बरोबर ना? नाही नाही असं काय नाही भाई नाही नाही जरा पण नाही. नाही नाही असं काय नाही. भाई आमच्यापेक्षा जास्त तुम्ही लोक तुम्हाला बघतात आम्ही तर फक्त छोटे मोठे एंटरटेन करून राहतो पण तुमचे काय आयडी खूप मोठी आहे
अरे बाबा तुमच्या ऑडियन्सलाच विचारा लोक कुठून कुठून तुम्हाला बघतात भाई यांना सांगा तुम्ही कुठून कुठून बघताय ते ठीक आहे ह्यांना वाटतं ह्यांना माहित नाही ह्यांना लोक कुठून कुठून बघतात ते तुम्ही सांगा प्लीज हा आणि तुम्ही खूप फेमस झालात खूप फेमस भाई महाराष्ट्रात आणि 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 एक आनंदाची गोष्ट तुम्ही अं, मी यांना सांग- म्हणजे स- संजोगला मी म्हणालो आईसोबत वगैरे हिंदीमध्ये व्हिडिओ बघायचे हिंदीमध्ये व्हिडिओ तुम्हाला चालेल ना
बरोबर आहे, आम्हाला तर बघतात. नाही नाही असं काय नाही. बरोबर आहे. नाही हिंदीमध्ये तर आम्ही म्हणजे अ, थोडं कमी ट्राय करतो बनवायची पण पुढे बघू आम्हाला वेळ मिळाला तसं बनवू आम्ही आपण पहिल्यापासून मराठी कन्सेप्ट बनवतोय तर थोडा त्या साईडला घुसायला आपल्याला थोडा उन्नीस वीस फरक होईल म्हणून
नाही नाही नाही. तुम्हाला बनवावी लागेल ना बरोबर आहे पण मला असं म्हणायचं की जे हिंदीची क्राऊड आहे तुमच्या त्यांना पण तुम्ही थोडंसं प्रेम करत जा ना व्हिडिओ देत जा नक्की ना?
हा ते तर देऊ आपण त्या हिशोबाने नक्की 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 थोडा प्रयत्न करू आम्ही की हिंदीवाल्यांना पण कळलं पाहिजे ते कन्सेप्ट तसं आम्ही करू है ना
हा व्हिडिओ बनवा आणि और गाइस यहाँ पर कोई हिंदी होगा ना भाई हिंदी वाले कमेंट करना अगर आप हिंदी में देख रहे हो और आप आप चाहते हो कि ये संजोग भाई अपना हिंदी में बनाए वीडियो तो भाई कमेंट करना ठीक है मराठी लोग तो देख लेते हैं भाई अपने भाई लोग है सब आमचे मित्र बंधु है सगळे पण जो हिंदी वाले है ना भाई हिंदी वाले कोई कोई ना कोई तो होगा ही जरूर तो वो कमेंट करे भाई हिंदी वाले जितने भी है और चाहते हैं ना आप संजोग भाई हिंदी में वीडियो बनाए कमेंट करना फटाफट चलो
बस कर देंगे आम्ही
करा चला मैं सोचा हूं भाई
नाही आपल्याला थोडं बोलाय तू काय झोपायला आला इथे बाया झोपा काढायला आला इथे
<laughs> अरे पण काय करू यार थकलो यार
नाही नाही पण आपल्याला थोडं आता अं, थोडं हे बोलायचं आपल्याला हे बाई
Enjoy करायचंय.
अरे संजोग पडून दे जरा थांब
बाई.
हा.
जरा कशाला घाय करतोस एवढ्या लांबून आले ते आपल्या घरी
अरे आई झोपा काढायला आले काय मग काय झोपायला आले का ते सांग मला मग बाई आई काळजी आहे
मग बघितला किती काळजी आहे स्टार आहे स्टार आमची आई स्टार आहे बघा त्याच्यावर हा प्रेम आहे आमच्यावरती आणि त्या-
आई आपल्यापेक्षा जास्त हे मोठे स्टार आहेत हा, लक्षात ठेव
नाही बाबा
अजून मोठे होऊन दे मी अशीच आशीर्वाद देणार नाही का तुला
हा तेच. ए.
नको अरे नको नको हा आशीर्वाद वेगळा पडेल लागला वेगळा तर लोचा
अरे तू कशाला घाबरतोस एवढा
हे दहशत आहे आईची पहिली गोष्ट.
बाप रे बाप.
लोक आशीर्वाद घ्यायला अं, बोलतात की आईला भेटायचं आणि हा भेटलाय तरी हा आशीर्वाद घेत नाही कारण ह्याच्या मनामध्ये दहशत आहे
मित्रांनो मित्रां असं कुठला कॉन्टेंट नाही ज्याच्यात लाफा नाही आणि लाफा पडल्याशिवाय कॉन्टेंट व्हायरल होत नाही
हा.
पण भाई अशी अशी कामं करायचीच नाही ना की लाफा पडेल बरोबर की नाही?
तुम्हाला माहिती आहे ना पण आमचा संजोग भाई लाफा करणार लाफा पडणारच काम करतो गाईज बरोबर ना भाई, मी जे बोलतो जेन्युन बोलतोय भाई. आमचा भाऊ एकदम खतरनाक आहे, नेक्स्ट लेवल काम करतो आणि नेक्स्ट लेवल ते पण खातो, पण मला नाही खायचं आणि मी आज वेगळं खाणार आहे काहीतरी.
नाही, पण आपली जी पब्लिक आहे ती बोलते की भाई आईचा मार खायला पण नशीब लागतं.
Yes.
ज्यांना आई नाही आहे त्या लोकांना माहित आहे की आईचं काय प्रेम काय असतं ते.
बरोबर आहे बरोबर आहे राईट.
बरोबर. पण आज तुला आई आशीर्वाद देते आणि तू घाबरतोयस. पहिला व्यक्ती बघतोय की आईला घाबरतोय.
घाबरायलाच पाहिजे, कारण की मी नेक्स्ट लेवल एपिसोड बघितलेले आहेत, नेक्स्ट लेवल व्हिडिओ बघितलेले आहेत, एवढे लाफे बघितलेले आहेत. तुम्ही पाहि पाहिलं असेल हे नाव वगैरे खूप बघा. आतला हा जो व्हिडिओमध्ये तुम्ही आतला जो का- काय म्हणतो बॅकग्राऊंड वगैरे आपण जो बघतो तो हे लोकेशन आहे सर्व त्यांचं घर, त्यांचं घरच आहे. आणि ह्या ह्या घरामध्ये आमचा संजोग भाई किती लफा खाल्ला असेल अ- अगिनत, म्हणजे काय म्हणतात गिन नाही सकते हम.
बरोबर.
काय बोलणार यार, पण मला नाही खायचं.
नाही, एक तरी तुला भाई तू इथे आलायस तर असंच जाणार नाही बा. आमच्या घरी जो पण येतो ना, जे आम्ही खातो ते तुला खायलाच लागेल भाई.
नाही नाही, अरे नाही बाय.
पण जे तू खातो ते आम्ही नाही खाणार.
चला बाय, व्हिडिओ इथे संपूया, मी चाललो, बाय बाय.
ए भाई, ए नाही, थांब थांब. ए, असं नको करू भाई नाही तर काय बोलतील संजोग भाऊ एका आला आणि याला तू पाहुणचार केला नाही बरोबर असं नाही झालं भाई.
नको
हे का तू जाऊ नको तसा खाल्ल्या पिल्ल्याशिवाय हा आम्ही पटपट हा.
ए आई भाई खाल्ल्या पिल्ल्याशिवाय घे.
मी तुला असं पाठवणार नाही.
तर मित्रांनो तर मित्रांनो आपण व्हिडिओ इथे संपूया आणि मी निघालो बाय बाय.
ए बाबा थांब, माझ्या घरी काय चटणी भाकर असेल ती खाऊन जा तू. नाव काढो ना काढो त्याचा मला काय नाही. अरे पण किती घाबरतोस तू?
चटणी चटणी भाकर ठीक आहे, पण वेगळं काहीतरी अरे नको.
अशी
मित्रांनो मी इकडनं पळतो फटाफट
नाही भाई घाबरू नको काय टेन्शन घेऊ नको जास्त नाही एक दोन लाफे पडतील ए माझे मोठे भाऊ आहेत हा.
नमस्कार बंधू तुमचे वेगळं काहीतरी होण्याच्या आधी ह्या मुवमेंटला बसतो, म्हणजे जेणेकरून इकडनं पळता येईल. पण मित्रांनो आहे ना, आम्ही नाश्ता करणार आहोत, पुढे तुम्ही व्हिडिओ पाहत राहा. गाईज, <laughs> चिकन लेग पिस बरोबर
युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं तर आम्ही व्हिडिओ टाकला तर आमचे नोटिफिकेशन येतील की भाई संजोग भाईने व्हिडिओ टाकलाय.
नक्कीच.